जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. माझे नाव लावण्य अर्चना रोकडे. माझं वय 10. माझ्या शाळेचे नाव केंद्रीय विद्यालय धुळे. जय जय रघुवीर समर्थ. माझा आवडता श्लोक, श्लोक क्रमांक 1. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंथ अनंत या राघवाचा. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकात गणाधीश म्हणजे श्री गणेश, जे सर्व गुणांमध्ये परिपूर्ण आहे. म्हणजे आपले गणपती बाप्पा निर्गुण निराकार असून मुळांचा आरंभ आहे. म्हणून तर आपण कोणत्याही कार्याच्या आधी श्री गणेशांचं स्तवन करतो. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंथ अनंत या राघवाचा. जय जय रघुवीर समर्थ. म्हणजे शारदा माता आपल्याकडून उत्तम वधून घेते. म्हणून तर आपण कोणत्याही कार्याच्या आधी श्री गणेश व शारदा मातेला वंदन करतो. शारदा माता व गणपती बाप्पा बुद्धीचे देवता आहे. आपण त्यांना मानतो. श्री गणेश व शारदा माता आपल्याकडून उत्तम वधून घेते व आपण त्यांना अभ्यासाच्या आधी नमस्कार करावा. जय जय रघुवीर समर्थ. अशा या राघवांच्या पंथाला अनंत अनंत वेळी नमून श्री समर्थ रामदास स्वामींनी श्रीमनाच्या श्लोकांची सुरुवात केली. प्रिय अनुराधा मॅडम, मी तुमचे प्रत्येक व्हिडिओ पाहते. तसेच मला हा श्लोक व या श्लोकाचे उदाहरण खूप आवडले. तसेच हा श्लोक व त्याचे उदाहरण मला बोलून सनी म्हणजे खूप आनंद वाटला. अनुराधा मॅडम, मी तुमचे व्हिडिओ पाहते, पाहत राहील व त्यांच्यातून चांगलं शिकत राहील. जय जय रघुवीर समर्थ. जय सद्गुरू.